नमस्कार मंडळी जय भवानी जय शिवाजी जय शंभुराजी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळा दिवस त्या औरंग्यानं वळवूत तुळापूर येथे संभाजी राजांना हाल हाल करून ठार मारले आधी त्या औरंग्याने शंभूराजाचे डोळे काढले जीप छाटली संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला त्यानंतर त्यानं राजाचं एक एक अवयव वेगळं करून औरंगाच्या आज्ञावरून त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला आत्तापर्यंत राजांचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं राजांचं ते शौर्याने भरलेले रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं त्या रक्तांची अंगार इतकी होती की त्यामुळे भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं आपल्या शंभूराजांचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता इतका शूर राजा पण आज मात्र राजांच्या त्या शरीराच्या तुकड्यापाशी जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती औरंगाने तसा आदेशच काढला होता त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभू राजांच्या शरीराला हात लावला तर त्यांचे देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले औरंग्याने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यावरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होती रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू देखील रडू पाहत होती अरे ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवनदान केलं त्यांच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती पण लोक मात्र भीतीने आपआपल्या घरात लपून बसले होते पाहता पाहता सकाळ झाली रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली त्या गावात राहणारी जणाबाई ही पर्टिणीचं काम करत होती ती पाटल्याच्या घरी कपडे धुवायचे काम करत असे नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलांच्या घरचे कपडे घेऊन धुण्यासाठी आली जेव्हा ती धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्ताने माकलेले तुकडे काठी पडलेले दिसले तिला प्रथमत कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजांचे आहेत तिला असं वाटलं की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत कारण तिथे तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या आता अशी आतडं देखील पाण्यामध्ये सोडायला लागले तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजे संभाजी राजांचे आहेत काल औरंग्याने राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले तू तिथे जाऊ नकोस नाहीतर औरंग्याचे लोक येतील आणि तुला पकडून नेतील त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारे लोक आज घरात दडून बसले आहेत तू देखील घरी निघून जा आपल्या संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून घडाघडा पाणी वाहू लागले तशीच उठली आणि गावाकडे पळाली ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली आता सर्वत्र शंभू राजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले आपल्या राजांची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते प्रत्येक जन अश्रू गाळत होता तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेखाचं रक्त हाड मास आपल्या गावात आलेलं आहे हे, हे असच नदी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे गोरखनाथाचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला तुमचं बोलणं खरं आहे आपल्या शिवाजी राजांनी आपल्यावरती आपल्या मुलाबाळांवरती आपल्या मुलकावरती केलेले उपकार कमी आहेत का आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मुग गप्प बसावं हे शोभून दिसत नाही तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे पण करणार काय गावच्या सबोताली चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे ता ताकत त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे रक्त मासाला कोणी शिवू नये असं त्याने फरमान काढलेलं आहे तेव्हा एकानं म्हटलं खरं आहे कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत तर मग आपणच पुढाकार का घ्यावा हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले भाकर खाऊन सगळेजण पडले होते झोप तर तशी कुणालाही येत नव्हती सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये होते पण ती जणाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं तिच्या मनानं पक्क केलं होतं ती सरळ पाटलिनीच्या वाड्यावर गेली तिनं आजूबाजूंच्या स्त्रियांना गोळा केलं शिवाजी राजे आणि संभाजी राजांविषयी गोष्टी काढून ती एक मेकांना प्रोत्साहन देऊ लागले राजाच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हे लावून गेले असे बोलता बोलता रात्र बरीच झाली पण कोणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती तेव्हा त्या पाटलीने मंदिरातील गोरखबुवांना बोलावून घेतलं हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला आपल्या हातातील काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला थोड्या वेळाने बोलू लागले की जर आम्ही संभाजी महाराजांचं महाराजांच गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून आम्हाला करणार काय गाव जाळेल इतकंच ना आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली तेव्हा गोरखनाथ बुवा देखील म्हणाले की आपल्या रीती रिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारं एखादं बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी त्या दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे तेव्हा लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला आणि सांगितलं इथे तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत आम्ही नर्मदा सारख्या बांगड्या घालून ज्या राजाने आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथे आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली चला नदी आपल्या राजांचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निस्कार देऊन सर्वत्र एकच आवाज उठला सर्वत्र होता पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले तो आपल्या पत्नीस म्हणाला बाई, हे काय चालवलं बादशाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतं का तुम्हाला तेव्हा पाटलीन म्हणाली माझ्या शिवाजी राजांच्या लेकराचं मास घारी गिदाड्यांना देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट असा गाव आणि असा जुलुम हवा कशाला सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर निघतो आम्ही पाटलीन रांगानेच वाड्यातून बाहेर पडली तिच्या बरोबर जणाबाई आणि त्या वडू गावातील सर्व स्त्री शक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपा झप पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता सर्वजण नदीकाठी सर्वत्र अंधार होता शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशाहच्या फौजेची भीती देखील होती बायांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती त्या पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील देखील होते आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक झोपी गेले होते सर्व गावकरी दपकत दपकत त्या नदीच्या किनारी आले तिथे त्यांनी कुडाचा चुला मंद प्रकाशात ते नदीकाठी शोध करू लागले राजांचे कान बोटे हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजांचे मासाचे तुकडे शरीराचे अवयव गोळा केले त्या अंधारातच ते मासाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकोट आणलं कुणी फाटा आणला दहनाची सर्व तयारी झाली पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला राजाची चितार रचायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते पण जमीन ही कोसभर अंतरावरती होती त्या जागेतून बादशहाचा देखील अगदी जवळच होता बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते सर्व गाव एकमेकांमध्ये ुजबुजत होता लोकांची ही कुजबूज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला गाव शिवारा जवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केलं आणि म्हणाला ही आम्हा महाराजची वतनी जमीन आहे इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभू राजांना समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचे संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ आम्हा गरिबांच्या ताटात गुगरे खाणारा राजा आहे आपला शंभू राजा हे आम्ही विसरू शकत नाही मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं बादशाहची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या पोरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच आणवा गोपनीतल्या दगडाने प्राण गेले तरी चालतील पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नाही असं फरमान दिलं गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले शंभू राजांच्या चेतेला अग्नी दिला गेला आग धडाधड दड़ पेटू लागली त्या ज्वाला त्या का अस्मानाला बेजू लागल्या सगळे गावकरी ढसाढसा रडत होते स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या लोक गुरासारखे हंबरडा पडत होते अर रायगडाच्या राजेश्वरा कुठून कोठे आलास रे पाखरा अर शंबु राजा अर शंभू राजा सर्वांच्या डोळ्यातून अश्रूच्या दहारा वाहत होत्या तांबडं फुटायच्या आधीच चिता बुजवली गेली शंभू राजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी नदीकाठी धावले शंभू राजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली तो गोविंद महार म्हणजे रायप्पा महार यांचा मावस भाऊ त्या जणाबाईचे राधाई पाटलिनीचे त्या गावातील लोकांचे आणि गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही तो मरणार औरंगजेब फक्त मेला पण आपले राजे मात्र अमर झाले जय भवानी जय शिवाजी जय शंभूराजे